नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी आपला भाऊ श्री Dnyaneshwar बाबुराव शेळके, मुक्काम चिंचवली, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. हा आम्ही एक PP filter बसवलेला आहे. इथून असं हे कनेक्शन टाकीतून येते. इकडनं असं हे पाणी येणार आणि या फिल्टरमध्ये ते फिल्टर होऊन पुन्हा इकडे खाली किचन आणि बाथरूममध्ये जाणार. पूर्णतः कचरा किंवा छोट्या आळ्या असतील ते ह्या फिल्टरमध्ये इथे अटकल्या जातात आणि पूर्ण आपल्याला पाणी स्वच्छ मिळते. जर कोणाला बसवायचं असेल तर आपण अवश्य संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर आहे 80896557 7. धन्यवाद.